नमस्कार सर्व शेळीपालक म्हणून स्वागत आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आपण एक बोकड आणलेलं आहे आपल्या शेजारच्यांनी. तर बघा आता काठेवाडी बिटल म्हणून दे घेतलेला आहे तो व्यापाऱ्याने बिटल म्हणून दिलेला आहे, त्यांना एवढं पारख नव्हती, तर त्यामुळं आपण ते म्हटले बघून घे कोणता आहे काय आहे तर, कारण आता आपल्या शेजारचं आहे, कारण आपल्या शेळ्यांनासुद्धा काम येईल, त्यामुळं आपण आलेलो आहे आता या फार्मवर. तर बघू शकता हा बिटल म्हणून आणलेला आहे, पण प्युअर बिटल नाही, कारण बिटलचं एक ओळख आहे बघा, शेप ही तलवारीसारखी असते, लांब असते आणि तलवारीसारखी असते, आणि कानाची लेंथ ही लंबीलचक असते आणि रुंदी असते आहे ना. तर पूर्णतः हा बिटल नाही आहे, काठेवाडी क्रॉसिंग किंवा गावरान क्रॉसिंगच शंभर टक्के दिसतोय. तरी पण ओके नऊ हजारात घेतलेला आहे, त्यामुळेच व्यापाऱ्याने स्वस्त दिला असेल कदाचित, पण मग क्रॉसिंगचाच आहे शंभर टक्के, बिटल नाही आहे, काठेवाडी क्रॉस आहे तो. तर बघा आपल्या फार्मवर त्यांनी घेतलेला आहे, नऊ नऊ हजारात दिला आहे, त्यामुळं स्वस्त पडलेला आहे. कारण काय होतं माहिती आहे, आमच्याकडं ना आमच्या भागात पाहिजे तेवढं ह्या शेळ्यांना काठेवाडी किंवा बोक बिटल शिरोई सोजत यांना मार्केट नाही आहे, गावरान शेळ्यांचं जास्त मार्केट आहे. तरी पण आपल्या शेळ्या क्रॉसिंगसाठी हा बोकड घेतलेला आहे, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, फक्त यांचा फरक काय असतो, बिटल काठेवाडी वजनवाढ चांगली असते आणि लवकरात लवकर विक्रीसाठी तयार होतात, एवढाच फरक असतो गावरांमध्ये आणि या शेळ्यांमध्ये, बाकी दुसरा कुठलाही फरक नसतो. त्यामुळं कसं आहे, वजनवाढीसाठी फास्ट वजनवाढीसाठी आपण क्रॉसिंगसाठी घेतलेलं आहे. काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस या शेळ्यांना या बोकडांनी क्रॉस करतो, जे येणारी पिल्लं आहे ते मोठं झाल्यावर त्या शेळ्यांना जास्त दूध असतं, हा फरक खूप असतो बघा. तर बिटल काठेवाडी ज्यांना कन्फर्म माहीत असेल त्यांनी नक्कीच कळू शकतं, काठेवाडी तर आहेच तो. तर काय होतं याने जेणेकरून बघा आता बाहेरच्या शेळ्या घेणं काही एवढ्या सोप्या नाही आहे, ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे तोच घेऊ शकते, आणि ज्यांना पैसा नाही किंवा कमी बजेट असतं, वीस हजार तीस हजाराच्या शेळी एक एक शेळी घेऊस तर गावरान शेळ्या घ्यायच्या, आणि आपण एखादा तीन चार महिन्याचा जर बिटल काठेवाडी किंवा सोजत शिरोई जमुनापरी जे असतील त्यांच्यापैकी एक बोकड कधी घेतला आपण आणि त्यां त्याला जर आपण चांगलं काळजी घेऊन मोठं करून आपल्या शेळ्यांसाठी त्याला क्रॉसिंगसाठी जर तयार केला तर आपल्याला शक्यतो बाहेरच्या शेळ्या खरेदी करायचं कामच नाही. कसं वाटलं आपला हा प्लॅन? तर बघ आता यांनी घेणार मी जमते माझा प्लॅन दिवाळीनंतर बिटल किंवा शिरोई नाहीतर गुजरीचा बोकड आपण घेणार शक्यतो. बघू दिवाळी झाल्यावर आपल्याकडे सेट, कारण आता हिवाळा लागलेला आहे त्यामुळं बोकडं किंवा शेळ्या सेट व्हायला काही एवढं परेशानी होणार नाही किंवा मरतूक होणार नाही आणि आजारी पडणार नाही. हिवाळ्यात आजारी पडत नाही शक्यतो, फक्त थंडी वाजणे याच गोष्टी असतात.
तर बघा आता क्वालिटी कशी वाटली बोकडाची नऊ हजारात. बघा बिनदात आहे तो अजून, विशेष म्हणजे बिनदात आहे. तर तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडलाच तर इतरांना शेअर करा आणि चॅनलसुद्धा लाईक करा आणि जास्तीत जास्त लाईक करायला विसरूच नका. कारण बघा आता काय होतं, आपण बाहेरच्या शेळ्या जेवतो वीस पंचवीस हजार एक एक वर्षाचं शेळी, आठ आठ महिन्याचे, एवढे महाग आहे शेळ्या, तर आपण नाही घेऊ शकत. आपल्याला जर दहा शेळ्या घ्यायच्या असतील तर एवढ्या शेळ्यांना पैसे किती लागतील, परत वातावरण सूट नाही झालं तर ते परत प्रॉब्लेम होतील. त्याकरता मस्त एकच बोकड घ्यायचा, कोणत्या पण जातीचा घेऊ शकता तुम्ही, बिटल घेऊ शकता किंवा काठेवाडी घेऊ शकता किंवा सोजत घेऊ शकता, शिरोही शिव घेऊ शकता, जमनापरी, अजून जे असतील ते बऱ्याचशा जाती शेळ्यांमध्ये. त्यांच्यापैकी आपल्याकडे कोणते चालते एखादा बोकड घ्यायचा आणि आपल्या शेळ्यांना क्रॉसिंग सुरू करायची, जेणेकरून त्या शेळ्यांपासून आपल्या त्या जाती शेळ्या तयार होतील. थोडं थोडं पन्नास टक्के ऐंशी टक्के असे व्हरायटी नंतर शंभर टक्क्यापर्यंत त्या शेळ्या जातील आपल्या, बरोबर ना. त्यामुळे कुठंतरी आपला पैसा वाचतो आणि फसवणूक होत नाही आहे. कारण शक्यतो फसवणूक होते किंवा बघा आपल्या वातावरणात सेट झाल्यावर परत काही काही आणतात दोन दोन लाखाच्या आणि खराब होऊन जाते, परत सात सात आठ आठ हजाराला विकून टाकतो, खूप मोठं नुकसान होतं. त्याकरता या बाकीच्या भानगडीत न पडता त्यासाठीच आपल्या शेजारच्यांनी हा बोकड घेतलेला आहे. तर काठेवाडी म्हटला तर काठेवाडी बिटल म्हटलं गिफ्ट त्यांना बिटल म्हणून दिलेलं आहे, पण त्यांना सांगितलं की काठेवाडी तो प्युअर बिटल नाही आहे, कारण बिटलची शेप जंतर असते, म्हणजे धारदार असते, सरळ अशी तलवारीसारखी, तेवढं आपल्याला माहिती आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटली क्वालिटी. नऊ हजारात परवडला, अजून वर्षभर बकरी ईदला जरी सांभाळा तर वीस एक हजारात तो आरामशीर जातो. त्यामुळं काही महाग पडलेलं नाही आणि आमच्याकडे जास्त मार्केट नसल्यामुळे काही एवढं विशेष नाही. तर तो गावरान काठेवाडी क्रॉस पण दिसतोय किंवा कसं तरी दिसतोय, it's okay. तर जाऊ द्या, जो असेल तो घेतला आहे त्यांनी, it's okay. घेतल्यावर त्याला पर्याय नसतो, पण त्याला ते काही म नऊ हजार घेतला म्हणजे काही आपल्याला फस हे झालं नाही, आपण फसलो नाही. पुढं चालून तो भविष्य त्याच्या दुप्पटनं किंमत देऊनच जाणार आहे, त्यामुळे याला फसवणूक म्हणल्या जाणार नाही, बरोबर ना. आता बोकड क्रॉसिंगसाठी वापरू शकतो, नंतर आपल्या शेळ्यांनासुद्धा कामं येऊ शकतो. त्यात काय आपल्याला मग बाहेरच्या शेळ्या घ्यायचं कामच नाही. आपण जर एखादा अजून दुसरा बोकड घेतला तर आपल्या बोकड त्यांच्या शेळ्यांना काम येईल, त्यांचा बोकड आपल्या शेळ्यांना काम येईल, म्हणजे पैसा दोघांचाही वाचतो आणि डोक्याला ताणही राहत नाही. मरतूक झाली रे, हे मेलं रे, असं झालं रे, खराब झाली रे. तर क्वालिटी काठीवाडी शे शेळीचाच येतो. तर लंबा लचक रुंदी वगैरे काठीवाडीच्या बोकडासारखीच आहे जेमतेम. काय होतं आहे बघा, आपला प्लॅन कसा असतो, कमी खर्चात शेळीपालन झालं पाहिजे, आपला एवढाच उद्देश असतो. त्यामुळं आपण बारा भानगडी करतच बसत नाही.
तर तुम्ही सुद्धा अशी क बोकड घेऊ शकतात. ज्यांना प्युअर बीटल तुमच्याकडे जर भेटत असतील, प्युअर बीटल तीन चार महिन्याचा घ्यायचा, दहा बारा हजार वज पाचशे रुपये किलोनं मागून बायाचा. शक्यतो कोणी वजनावर देतच नाही बीटल, काठेवाडी बोकड किंवा शिरोई बोकड डायरेक्ट वीस पंचवीस हजार सांगतात. पण मग काय होतं आहे, आपल्याला जर दहा शेळ्याऐवजी आपण एक बोकड घेतला तर दहा शेळ्यांना क्रॉसिंग होतो. म्हणजे आपले तर वीस वीस हजार म्हणजे दहा शेळ्यांचे दोन लाख रुपये वाचतात, दोन लाख रुपये वाचतात. एक बोकड जर घेतला आपण तर आपले भविष्यातले दोन तीन लाख रुपये वाचतात आणि आपला ते प्रॉफिट होतो समजा. कारण येणारे पिल्लं ते बी ह्या जा बोकडाचेच क्रॉसिंग असणार, त्यामुळं काही विशेष नाही, त्यांना वजन वाढ असणारच आणि त्यातून आपल्याला दुप्पट फायदा होतो. हा फायदा असतो आपण एखादा ब्रीडर घेण्यात. तुम्ही का उस्मानाबादी असू द्या, काठेवाडी असू द्या किंवा गावरान असू द्या, कोणत्या शेळ्यांना एकच बोकड ठेवायचा, एक दोन. आता मी समजा आता शिरोईचा घेतला आपण तर शिरोईचा बोकडांना आपल्याकडं आपल्या शेळ्यांपासून शिरोईची उत्पत्ती होऊ शकते, हा फायदा असतो. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करू शकता शंभर टक्के आणि कमेंटद्वारे कळवू शकता. आपल्या फार्मवर आता एक अजून खराब झालेला तो नुकताच आणल्यामुळं वातावरण सेट व्हायला थोडा वेळ लागेल त्याला, त्यामुळे एकदा वातावरण सेट झालं आणि हिवाळ्यात बघा तो कसा बनतो, एकदम क्वालिटी बाज बनन. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद. अशीच व्हिडिओ पाहत राहा.